दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्याचा द्वेष करून प्रवेश नाकारणाऱ्या व बिल्डिंग फंडची मागणी करणाऱ्या अभिनव विद्याविहार शाळा पूर्णाची चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी सय्यद अतिक सय्यद नाजीमुद्दीन उपाध्यक्ष दिशा फाउंडेशन पूर्णा यांनी गटशिक्षण अधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आले. पूर्णा शहरातील नामांकित असलेल्या अभिनव विद्याविहार शाळेमध्ये शिक्षण सम्राट व दलालांनी मिळून शिक्षणाचा बाजार करून गोंधळ मांडला आहे. दिनांक एकोणीस जून पूर्वी पंधरा दिवसांपासून मुस्लिम पालक सदरील शाळेत आपल्या पाल्याच्या इयत्ता आठवी प्रवेशासाठी चकरा मारूनही त्यांना प्रवेश फुल्ल असल्याचे सांगण्यात आले. जर प्रवेश घ्यायचा असेल तर बिल्डिंग फंड द्यावा लागेल व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घ्या व शहरातील विद्यार्थ्यांना घेऊ नका असा वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आदेश असल्याचे सांगून सदर शाळेत मुस्लिम विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारला जात असल्याचे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
पूर्णा येथे नई दिशा फाउंडेशनच्या वतीने माननीय गट शिक्षण अधिकारी पूर्णा यांना पूर्णा शहरातील शिक्षणाचा खेळखंडोबा मांडणाऱ्या अभिनव विद्याविहार शाळेच्या विरोधात एक निवेदन दिलेलं आहे. अभिनव विद्याविहार शाळेमध्ये पूर्णा शहरातील मस्तानपुरा येथील काही पालक पंधरा दिवसापासून चकरा मारत आहे आठवीमध्ये प्रवेश घेण्यासाठी त्यांच्या पाल्यांना, परंतु अभिनव शाळेचे मुख्याध्यापक आणि संस्थाचालक त्यांना आज या उद्या या असं म्हणून डावल डावलण्याचं काम करत होते. आणि दिनांक एकोणीस जून रोजी ते पालक आणि मी स्वतः अभिनव शाळेमध्ये गेलो असताना त्या ठिकाणी त्या शाळेचे संस्थाचालक अजमेरा आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक आणि प्राथमिकच्या मुख्याध्यापिकासुद्धा आणि एक रिटायर झालेला शिक्षण क्षेत्रातील एक माने नावाचा दलाल त्या ठिकाणी उपस्थित होता. मी त्यांना प्रवेशाबद्दल त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की माननीय शिक्षण अधिकारी पूर्णा यांचे आदेश आहे की ग्रामीणचे विद्यार्थी आम्हाला घ्यायचे आहे, पूर्णा शहरातील प्रॉपरचे विद्यार्थी घ्यायचे नाही, असा आदेश शिक्षण अधिकारी यांचा आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी जर असं सांगितलं की हे विद्यार्थी हुशार नाही आहे आणि जर यांना आठवीमध्ये प्रवेश द्यायचा असेल तर अगोदर या दोन विद्यार्थ्यांनी तोंडी एक्झाम द्यावी, नंतरच त्यांचा प्रवेश घेऊ आणि आठवीमध्ये जर आठवीमध्ये जर ॲडमिशन त्यांना घ्यायचं असेल तर पाच हजार रुपये फीस त्यांना द्यावी लागेल. ही फीस जेणेकरून शासनाकडून घेतली जात नाही. ही शाळा शासनमान्य असताना ही शाळा फीस का घेत आहे, यासाठी या शाळेवर कारवाई करण्यात यावी आणि या शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी, यासाठी आम्ही माननीय शिक्षण अधिकारी पूर्णा यांना निवेदन दिलेलं आहे. जर आठ ते दहा दिवसामध्ये या शाळेच्या विरोधात कारवाई झाली नाही तर नई दिशा फाउंडेशन व पूर्णा शहरातील विविध सामाजिक संघटनांना घेऊन आम्ही अभिनव विद्याविहार शाळेच्या विरोधात तीव्र आंदोलन उभारणार आहोत. कारण की ही शाळा अनेक दिवसापासून भ्रष्टाचाराने माखलेली शाळा आहे, वादाच्या भोवऱ्यात सापडलेली ही शाळा आहे.
आणि या शाळेमध्ये मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांचा जाणीवपूर्वक द्वेष केला जातो आणि मुस्लिम समाजाचे विद्यार्थी दिसले की त्यांना प्रवेश नाकारण्यात येतो आणि मुस्लिम समाजाचे जेवढे विद्यार्थी आहे त्यांना वर्गामध्ये मागच्या बेंचवर बसवण्यात येतो, एवढीपर्यंत या लोकांची मजल गेलेली आहे. त्यामुळे शिक्षण अधिकारी यांना आमची विनंती आम्ही केलेली आहे की लवकरात लवकर आपण वरिष्ठांना अहवाल पाठवून कारवाई करण्यात यावी.
दिशा फाउंडेशन यांच्याकडून सय्यद अतिक सय्यद नजीबुद्दीन, उपाध्यक्ष, दिशा फाउंडेशन पूर्णा यांनी मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना द्वेष करून प्रवेश नाकारण्याबाबत व बिल्डिंगची फंड आकारणी करण्याबाबत या कार्यालयास निवेदन सादर केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने जे अभिनव विद्याविहार शाळा आहे, या शाळेला आमच्याकडून एक समर आमच्या कार्यालयाकडून पत्र देऊन याबाबत खुलासा आम्ही मागवलेला आहे. आणि अशा पद्धतीची जे विद्यार्थ्यावर सक्ती किंवा जाती धर्माबद्दल, समाजाबद्दल द्वेष करणे हे योग्य नाही, म्हणून आम्ही त्या शाळेला एक ताकीद दिलेली आहे की सूचना केलेली आहे की अशा पद्धतीनं बिल्डिंग फंड असो किंवा विद्यार्थ्यांची प्र पर परीक्षा घेऊनच प्रवेश द्यावा, ही बाब अतिशय चुकीची आहे. आर टी ॲक्ट दोन हजार नऊ, बालकाचा मोफत व सक्तीचा अधिकार अधिनियम दोन हजार अन्वये सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला शाळेत प्रवेश द्यायचा आहे. कोणत्याही विद्यार्थ्याला पालकांना फीस मागणे किंवा शासनाने जी ठरवून दिलेली जी फीस आहे त्या फीसच्या व्यतिरिक्त फीस घेणे ही बाब अतिशय चुकीची आहे. आणि अशा पद्धतीनं पालकांना आव्हान आहे की अशी जर कोणी मागणी करत असेल चुकीच्या पद्धतीनं तर या कार्यालयाकडे नोंदवावे, जेणेकरून आम्ही त्या संबंधित शाळेवर उचित कारवाई करून वरिष्ठ कार्यालयाकडे आम्ही अहवाल सादर करणार आहोत.